तर मित्रांनो, तुम्ही माझा दोन दिवसाखाली व्हिडिओ बघितला आहे. रितूला दवाखान्यामध्ये नेलं तर रात्रीचं तिची टाके दुखत होती, त्यामुळं आता म्हणजे आज रितूला डिस्चार्ज झाला दुपारी. पण दुपारी काय मला म्हणजे व्हिडिओ काढायला वेळच भेटला नाही, कारण तर मतदान पण होतं आज. मतदान करून आलो, तसंच मग डायरेक्ट घरी येऊन झोपलो, कारण तर लय थकवा येऊन गेलता, काय म्हणजे अवस्थेतच नव्हतं मी व्हिडिओ काढायच्या. तर आता रितूला घरी आणलं आहे. डॉक्टरांनी रितूला काय सांगितलं ही गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघा. आता रितू काय करते तुम्हाला दाखवतो. काय करायला रे बघ, बघितलं का? आई इकडे बाळाला घेऊन बसली, रितू इथं बसली. काय गे रितू,
काय
कानाला बांधलं नाही का?
बांधणार आहे की?
डॉक्टरांनी काय सांगितलं माहिती ना?
माहिती बांधणार आहे की मग
कधी बांधणार आहे?
आता
बांध की मग.
बांधते की. अहो गरम व्हायला लागलंय. ती ही घेतलं आताच, काय म्हणतात त्याला,
शेगडी.
शेगडी घेतली पण आई कानाला बांधायचं असतंय नसते?
ते ऐकत नाही रे, तिला उकडतंय बाद म्हणल्यावर.
अहो क- पूर्ण घामाघूम होते माहितीये का
एवढं पण नसतं येड्यासारखं करायचं.
एवढं. अहो थंडी वाजत असेल तर मग बांधलेला उपयोग ना, मी असं म्हणते.
पण मेन गोष्ट कसं असतंय, डिलिव्हरी झालेल्या बाईनं कान जाम बांधायचे असतात. आता त्रास होत नाही, पुढं त्रास होतो. आता काय वाटत नाही,
बांधते.
पुढं जाऊन तोंड सूज, पाय सूज, हात सूज.
मला गरम होतंय खरं तर बांध.
किती आहे बांध, किती बांध. जेवली का?
जेवले.
काय खाल्लं?
हा मेथी काय हो, कांदा कांदा
कांदवणी आणि भाकरी.
कांद्याची पातळ भाजी. ही पण झोपेत असते.
कोण
आरू
बघू आरू कुठे. तर आरू आज इकडे झोपली. काय नंतर आरू म्हणते मला मम्मी पैसे बसायचं, मम्मी पैसे बसायचं.
मला म्हणती मम्मी तू माझ्यापाशी का झोपत नाही ग?
दुसरं बाळ झाल्यापासून मला मम्मी घेतच नाही असं म्हणते. तिचं म्हणणं, मम्मी माझ्यापाशी येऊन झोप की बाहेर, आपण झोपू की.
हा हा तसं. अहो पण तिला झोपायला काय नाही होत, तिनं लाता मारती.
खटावर नाही जागा पुरत.
खाटर जागा नाही पुरत, पण लाता मारती रात्रीचं माहितीये ना कशी झोपती ती.
टाक्यांसाठी पावडर दिली ती लावली आहे पावडर?
लावली.
आता दुखते का?
दुखतं ते की. मला तर काय माहिती काय असं वाटतं ती आतूनच जखम भरली नसणार.
तसं नसते, आतून जखम भरल्याशिवाय वरचे टाके मिळ
दुखायला लागले पण ओले असा हात लावला तरी दुखतंय.
ते कसं होते आपल्या ते निब्बर अन्न खाल्लं काय खाल्लं ना त्रास होतो. तु तुला कसं आहे, तुला सवय नाही अशी रा एकदम राबडी करायची असते बाळातीन बायना.
हा
तू काय करते असं घट्ट हे करते.
मग ती का
काला करून खायचं असते.
हम्म.
काला म्हणजे असं
तुमच्या माहिती करता सांगू का, पाण्याची ताण सुद्धा भागत नाही माझी. एवढं हळूहळू पाणी प्यावं लागतं.
होय, म्हणजे पाणी पितं म्हणजे असं
म्हणजे टसा टसा पाणी प्यायचं नसते एकदम.
का?
हां मग ते त्रास होतो परत.
म्हणजे मला नाही होत त्रास, बाळाला होतो.
हां.
एकदम पेज नाही पेज, पण थोडं थोडं पेज.
लय दमानं प्यावं लागतं माहिती का, ताणच भागत नाही कसलीच.
बाळ अजून झोपलं नाही, जागच आहे.
आज जागच ती.
सकाळपासून आज ताप दिलाय ना.
एवढा मग ती ताप मग एवढा नाही, हिचा तापले असते मेन.
हम्म, हम्म.
ही काय करती, ती जरा झोपली का कानापाशी येऊन ओरडती, बाळ झोपलं असं करते आरू. पण ही पण झोपत नाही, ही पण लय आगाऊ आहे ही बाळ पण. दिवसभर तिला घेऊन बसावं लागतं. आणि काय झालं, तिला मांडीची उब लागली.
ह्याच्यामुळं मांडी शुभ लागत नाही तिला.
हम्म.
ही खाली भरपूर आहे, त्यामुळं आपल्या हाताच तिला उभंच लागत नाही.
लय अवघड झालंय बा.
आता माझ्या मनानं ते कूलर बाहेरचा काढून पाळणा बांधून घ्यावा उद्या हिला.
अवघड झाले, मला टाके अजून दुखायला लागले.
प- पाळणा इथं आतल्या घरात बंद की इथं बांधता येते पाळणा.
कसं बांधतो सांगतो मला.
हो, इथं वरती हो घ्या पट्ट्यांना.
ही पायपाच्या इथे ना, आता तुला बोलले तर काय राम नाही, नुसते हे येत्या हे पायपा नाही त्या बरोबर आहे.
हा
म्हणून तर मग पहिलं बांधलाय कधी पाळणा घरात आणि पा पा झोका द्यायच्या ऐवजी तटक तटक ते हलल वरलं समजा. ते अँगल
बाहेरच्या घरात किती राडा होईल ग? राडा राडा पूर्ण दिसते ती.
अँगल
त्यापेक्षा पाळणा कशाला, पाळणा काय लागाय.
येईल लागन की पाळणा.
हा पाळणा लागतो तिला
नको का मग, जाऊ द्या नको.
थोडा दिवस. ऐकते ती पण ते डोळं उघडून
हं.
ते आता रात्रभर जागावं लागणार आता तिच्यासाठी.
तुला म्हणजे आता बसता येत नाही जास्त.
कंबर दुखते माझी बसलं की, इथं टेकून बसलं तरी माझी कंबर दुखते. ही उशी याच्यासाठी ठेवली मी.
हं.
बस.
डॉक्टरांनी काय काय सांगितलं सांगितले ते विषय नाही सांगितला.
डॉक्टरनी सांगितलंय आराम करायचा, झोपून राहायचं जास्तीत जास्त, असं सरळ.
हं.
हा बसून राहिलं, जितकं बसून राहणार ना तेवढं तुमची कंबर ती लय दुखन म्हटले.
आणि टाकी कशामुळे दुखत होती, काय काय बोलली डॉक्टर?
ही काय असं असं बसून हिला असं घेऊन पाजते ना, त्यामुळे जास्त दुखतं ते, म्हणजे पूर्ण लोट टाक्यांवर येते. बसताना पण जे मी बसत होते ना, लय चुकीचं बसत होते मी, म्हणजे पूर्ण असं वाकून बसायचे ना, त्यामुळं ते डॉक्टर म्हटलेच होते इथे एक उशी ठेवायची
कसं बस? हं.
ताट बसायचं.
आणि ताट बसायचं, खाली एक उशी ठेवायची आणि हातात एक उशी ठेवून मग वर बाळाला घ्यायचं.
हं, हं. आणि ती रक्त येतं, रक्त रक्ताचं काय म्हणले?
ती म्हटले तुम्ही म्हणजे हे नाही केलं, वडाताण झाले नसल्यामुळं ते आलं असणार, कारण की जपावं लागतं ना, म्हणजे उठताना नीट उठायचं, ले इसक्यानं उठायचं नाही, एका अंगावर होताना नीट व्हायचं, त्यामुळं सगळं झालं.
अहो ती काय म्हणते त्याला, ती शेक शिगडी, ती सगळीजण म्हणजे कमेंट करते ती शिजर झाल्यानंतर शेक शिगडी नाही घ्यायचं. डॉक्टर काय म्हणले? तो विचारला डॉक्टरांना
मग विचारले की ती मॅडमला विचारलं, ती काय म्हटले,
अरे कसं असतंय, शिजर झाल्यावर शेगडी घ्यायची नाही म्हणतात ना, घेत नसते ते मान्य आहे, पण तोंड हातपाय शेकायला काय हरकत नसते.
ती मॅडम सुद्धा म्हटली घेतलं तरी काय हरकत नाही, घ्यायची, जितकं तुम्हाला होत असेल तेवढं तुम्ही करायचं असं म्हटलं.
शेक शिगडी.
हा, आणि ती ती करून अजून ती बाळात काढा पण माझा चालू आहे.
हम्म.
म्हणजे शेक शेकडी जर घेता येत नसेल ना तर ती काढा प्यायचा. आता मला दोन बाटल्या झाल्या, तर तिसरी बाटली.
त्या काड्याचं काय महत्व आहे भात?
ती
काढ्याचं लय महत्व आहे. शेगडी नाही घेतली तरी चालते, पण काढा महत्वाचा आहे.
कंबर ती भरून येते,
हम्म.
हम्म.
म्हणजे शेक घेतल्याने जशी भरून येते ना तसं ती काढा पिल्याने भरून येते कंबर, दुखत नाही.
अहो हिला दारू आणायची होती ना हिला,
हे
तुला म्हणलं तर तू आणलीच नाही.
पाजावं लागते ना दारू.
हे
आता काय चांगलं असतंय उलट ते, तसली मिलिटरीतली भारीतली दहा दिवस म्हणजे या बाळात काढ्यासारखंच असतंय ती बी ग.
नको.
ते काय औषधासारखंच एक एक टोपण असते.
बघ नाही तर ते नशेमध्ये काय तर बोलायची ती.
नाही काय बोलत, एक दहा दिवस द्यायची, चांगलं असतंय, शरीराला चांगलं आहे.
मला अजून माझे टाके दुखतात ते पण,
मग ती पण दुखत नाहीत.
मग हात लावलं तरी टाके दुखतात ते, मग लय त्रास व्हायला लागला टाक्यांचाच.
उद्या जाऊन दाखवून ये.
गेल्या
आताच दवाखान्यात आणले ना, उद्या जाऊन दाखवून या.
असू दे, मग आता काय करतो.
गेल्या वारण खोकला लागला होता आणि या वारण टाकेच दुखायला लागलं होतं. गेल्या वारण खोकला किती लागलं होतं तरी सुद्धा
त्या बारीने खोकल्याचा त्रास नाही,
बाळाची सर्दी कमी झाली
नाही झाले.
गुर्र गुर्र चालू आहे त्याचं.
का? काय औषधी आणली, औषध पाजत नाही तो टायमावर.
हा विच
पाच ते औषधं काय मला पण काय बाया भानगडे करू वाटा. माझ्या मनानं बघितलं शीतल शाच्यात साधा सोपा उपाय. लहान डॉक्टर, ते लहान मुलाचा डॉक्टर आहे, त्याला कळतंय समजा.
काय करू नेऊ?
म्हणजे आरूला जिथं नेलं होतं ना आपण तिथं न्या म्हणतात ते,
शीतल शाच्यात एकदा दाखवून आण.
बघू मग आता उद्या, मग तिला काय दाखवून आणतो बाळाला डायरेक्ट दवाखान्यामध्ये.
हम्म.
कारण की सर्दी नसती लहान बाळाला जास्त दिवस ठेवलेली चांगली. श्वास ती घेतात ना तरी ती ड्रॉप तिच्या नाकात सोडते सारखा सारखा, नाक खुलं व्हावं.
तरी आंघोळ पण नाही रोजच्या रोज.
एक दिवसाआड आंघोळ घालतो तिला, रोज आंघोळ पण घालत नाही थंडी असल्यामुळं.
हम्म. जाऊ दे, चल झोप मग आता.
आता हिला रात्र.